नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आता वाजले आहे सकाळचे 5:30 आणि पावसाळा असल्यामुळे सगळीकडे काळोख अजूनही पसरलेला आहे. सहसा एवढ्या पहाटे मी कधी उठत नसते, पण आज मात्र मला घ्यायला जायचं आहे दही. मी आणि मम्मी निघालो आहोत दही घ्यायला. मग काय, चालता चालता या छोट्या गावचा छोटा इतिहास मी तुम्हाला सांगते, जो की मी अनुभवलेला आहे. माझा छोटा गाव येतो गटग्रामपंचायतमध्ये आणि त्या गटग्रामपंचायतमध्ये हा सर्वात छोटा गाव, त्यातही दहीवाला आठवड्यातनं एकदा येतो आणि त्यातही दह्याची चव डोक्याला पाय लागण्या इतकीच. त्यामुळे मी एवढ्या दूर येऊन एकदम स्वादिष्ट दही घ्यायला येते. हे बरं आहे मात्र माझ्या घरापासून हे 5 मिनिटाच्या दुरीवर आहे. कोसो मिलो अब्जो वगैरे चालावं नाही लागणार. एवढेच भाग्य लाभले म्हणावं. एवढी सुंदर सकाळ खूप दिवसाच्या पोटी लाभली या डोळ्यांना, नाहीतर आपला सूर्योदय तर 8 वाजेशिवाय होईना. एवढ्यातच आम्ही पोहोचलो मोडीवर आणि थोडा वेळ वाट बघितली. फायनली आपला दही येत आहे, आला आहे. आणि या आई आम्हाला नेहमी एक्स्ट्रा दही देतात. यही तो गाव की खासियत है. झालं घेऊन दही, त्या निघाल्या आपल्या वाटेला आणि आम्ही निघालो आपल्या दिशेला. समोर जमा झाली आहेत गावातील मंडळी, पेरणीच्या गोष्टी चालू आहेत. ट्रेंड सुरू आहे सध्या पेरणीचा. आम्ही घरी परतताच मला अंगणात दिसली समोरच्या घरची कोंबडी, तिला पळवून घातलं. थोड्याच वेळात कोंबडी पळाली तंगडी धरून
आणि कोक कोक करायला लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून कोक कोक करायला लागली. कोंबडी पळाली तंगडी धरून कोक कोक करायला लागली.
आणि क्षणभर नाही झालं की तिकडून मुंगूस मामा आले आणि त्यांनी पळ घातला. 2 मुंगूस मामा होते आपले.
मुंगूस मामा आपले, त्यांना म्हणतात हिंदीमध्ये नेवला. तो मला पाहून भेवला, तो मला पाहून भेवला. वा वा क्या बात है.
याच गोष्टीवर मी सकाळी केला गरम गरम नाश्ता, थंडा थंडा दही आणि गरम गरम बेसनची भाकर.
गरम थोडी नरम माझी बेसनची भाकर, गरम थोडी नरम माझी बेसनची भाकर, थंड थंड दही तर तुपाचा आचर, तुपाचा आचर.
खूप सारं पागलपण. आता मला आईनं सांगलं पूजेसाठी फुलं तोडायची आहेत, ते फुलं तोडून आपण आईला परत देऊ. काल एकादशी प्रारंभ झाली आणि आज संपन्न होणार आहे, त्याचमुळे पूजा करायची आहे. आपल्याकडे फुलाची आणि बेलाची दोन्ही झाडं आहेत, बाहेर काही जावं लागत नाही दुसऱ्या गावात.
देखो मार दिए ना चौका.
जसं आम्ही आता फुलं आणि बेलपत्र तोडलेत पूजेसाठी, तसंच भाजी तोडायला पण जायचं आहे.
उडी बाबा, अरे मला तर घेऊन चाल. कोण इथून? इथून नाही, कमबुद्धी आहेस तू. तुला माहित आहे आमच्या हॉस्टेलकडे पण का नाही पिवळ्या फुलाची झाड आहेत, बहाव्याची फुल.
त्याच्यापेक्षा माहिती आपण आपल्या वावरात गेला असती.
कसा साथी?
पण आता चिकोल असेल.
अरे इशू का सुरवाळात.
बुड्डी जानी खटरी.
मेरे को बुद्धि ज्यादा है लेकिन मैं यूज नहीं करता, भविष्य में तो चाहिए ना, इसलिए.
आवाज कापशील सगळं.
नाही.
नाही तर मी कमेंट करीन.
नाही, हा आवाज.
आम्ही ज्या दिशेनं वाट पकडली होती ज्या रस्त्यानं, आता वाट पलटली आम्ही, कारण की तिथं खूप फसून होता आणि चिखल पण होता. एकदा की पाय बसला की उठतच नव्हता. मग म्हणलं की आता शेतातनं जावं, कारण की भाजी तर तोडणे आहेच, म्हणून धुऱ्याधुऱ्याने आम्ही निघालो, मग गावाकडे निघणार. हा आमचा शेत नाही आहे, पण इथं पेरणी चालू आहे. थोड्याफार मेहनतीनंतर आम्ही आपल्या शेतात आलो आणि मग आता बाहेर निघून राहिलो गावाकडे. तिकडे पण झाडं आहेत भाजीचे, तिथूनच तोडूयात. रस्त्यावरच एक झाड आहे जो की आम्हाला दिसलेला आहे. इथली भाजी तोडणार आणि मग घरी परत. भाजीचं नाव सांगायला विसरूनच गेले मी. भाजीचं नाव आहे हरतपरी. हरतपरीची भाजी तोडायला आलो होतो आम्ही आणि एवढ्या मेहनतीनंतर आम्ही एवढीशी भाजी तोडून आणली.
मेहनत तो रंग लाई हमारी.
आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि संध्याकाळी हे पाहुण्यांचं आगमन जरूर होतं आमच्या इकडे.
आइए पधारिए बंदर भैयाजी, आइए पधारिए बंदर भैयाजी, उडी मारा तिकडे तुम्ही जा आता झाडावरती.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा. चला तर मग आजचा व्लॉग इथे संपवते आणि बाय बाय, गुड बाय, नमस्कार, पुन्हा भेटू.